ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. आई तुळजाभवानी देवीचे माहेरघर असणाऱ्या राहुरी शहरामधील जंगम गल्ली येथील तुळजाभवानी मंदिरामध्ये 8 सप्टेंबर रोजी सकाळी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे, राहुरी साखर कारखान्याचे संचालक हर्ष तनपुरे तसेच माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या पत्नी सोनालीताई तनपुरे, सोहम तनपुरे यांच्या हस्ते विधिवत आरती करून पालखीचे प्रस्थान करण्यात आलं. राहुरीची माहेरवाशीन आई तुळजाभवानी देवीच्या पालखीची 8 सप्टेंबर रोजी शहरामधील तुळजाभवानी मंदिरामध्ये पालखीची खणा नारळानं ओटी भरून पालखीला शिवाजी चौक परिसरामध्ये खेळवण्यात आलं. मानकरी असणाऱ्या अण्णासाहेब शेटे, सुरेश धोत्रे यांच्या घराच्या समोर आरती करण्यात आली. त्यानंतर श्रीराम दत्त मित्र मंडळ, शिवाजी चौक तरुण मंडळाचे कार्यकर्ते आणि परिसरामधील भाविकांनी पालखीला खांद्यावरती खेळवलं. यावेळी भंडाऱ्याची मुक्तपणे उधळण करत आई राजा उदो उदो या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. गोरख तांबोळी यांच्या कुटुंबाच्या वतीनं पानाचा विडा देऊन पालखी पुष्पहारांनी सजवलेल्या ट्रॉलीमध्ये ठेवण्यात आली आणि त्यानंतर पालखीला शहरामधील शिवाजी चौक, जुनी पेठ, शुक्लेश्वर चौक, कासार गल्ली, मेन रोड, आझाद चौक, शनी चौक, नवी पेठ, स्टेशन रोड, कानिफनाथ चौक, क्रांती चौक, सोनार गल्ली मार्गे कोळीवाडा अशा विविध भागांमध्ये मिरवण्यात आलं. या प्रसंगी भाविक भक्तांनी पालखीची खणा नारळानं ओटी भरली आहे आणि दर्शन घेतलं. संध्याकाळी गणपती घाट येथील सुनील पवार यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या उत्साहात पालखीला डीजेच्या तालावरती खेळवण्यात आलं. त्यानंतर तुळजापूर येथील नवरात्र उत्सवासाठी पालखीला जड अंतःकरणानं तुळजापूरकडे रवाना करण्यात आलंय. मुळा नदी तुडुंब भरून वाहते, त्यामुळे पालखीला पाण्यामधनं देसवंडी मार्गे रवाना करण्यात आलंय.
यावेळी अनेक भाविकांच्या डोळ्यामध्ये अश्रू तरळत होते. यावेळी ताराचंद तनपुरे, अनिल कासार, सागर तनपुरे, आसाराम शेजूळ, नंदुभाऊ तनपुरे, गजानन सातभाई, पांडुभाऊ उदावंत, अशोक आहेर, दीपक साळवे, शिवाजी डवले, प्रतीक तनपुरे, संजय पन्हाळे, गोपी दहिवाळकर तसेच स्वप्नील ढवळे, अर्जुन बुराडे, सौरभ मुंडे, संजीव उदावंत तसेच दीपक नागरे, राजू बुराडे, किशोर इंगळे, दत्तात्रय सोनवणे, अजय इंगळे, भोला लोखंडे तसेच संदीप सोनवणे, संतोष नागरे, सागर शेटे, अमर गुप्ता, संदीप जंगम, संजय फड आदी भाविक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
राहुरी हे तुळजाभवानीचं माहेरघर आहे. या ठिकाणाहून पालखी राहुरीमध्ये पालखी तयार होते. सर्व सुतार, लोहार, चांभार असे सर्व लोक एकत्र येऊन ही पालखी तयार करतात आणि ती इथून आज रवाना होते तुळजापूरकडे जाण्यासाठी. खरं तर कालच छबिना मिरवणार होता, पण चंद्रग्रहण असल्यामुळे काल छबिना न मिरवता आजच इथे आरती, मंदिरामध्ये आरती झाली आणि आरतीसाठी खूप मोठ्या संख्येने इथे भाविक हजर होते. महिला आणि पुरुष खूप मोठ्या संख्येने हजर होते आणि आरती होऊन मंदिरातून पालखी रवाना झालेली आहे. ती आता राहुरी शहरामध्ये संपूर्ण शहरात मिरवत जाऊन देसवंडी नदी मार्गे देसवंडीला जाणार आहे आणि घटामध्ये ती तुळजापूरला देवी त्या पालखीमध्ये बसते आणि अष्टमीच्या होमाच्या दिवशी त्या पालखीचं त्या होमामध्ये विसर्जन केलं जातं. अशी ही अनेक कित्येक वर्षापासूनची चालत आलेली परंपरा आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षीही राहुरीची माहेरवाशीन आई तुळजाभवानीची पालखी ही तुळजापूरच्या दिशेने रवाना झालेली आहे. सर्व राहुरीचे नागरिक यांनी याची पूजा करून माता भगिनींनी त्याची ओटी भरून आपल्या पालखीला राहुरी शहरातून तुळजापूरकडे रवाना केलंय. अत्यंत चांगल्या खेळीमेळीच्या आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकोप्यानं प्रत्येक जाती धर्माचे लोक या पालखीसाठी आपलं काही ना काही योगदान देत असतात. त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. राहुरीकरांचे आभार मानतो की त्यांनी मोठ्या प्रमाणावर या पालखीच्या आपापल्या घरासमोर असेल, आपापल्या गल्लीमध्ये असेल, स्वागताची जय्यत तयारी केलेली आहे. त्याचप्रमाणे सर्व जेवढे भगत आहेत, ज्यांना या पालखीच्या विविध मान आहेत, त्यांचा मान सन्मान करून सत्कार करून राहुरीवासियांनी त्यांनाही या ठिकाणांनी सत्कार केलेला आहे. पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या मार्फत मी राहुरीकरांचं या ठिकाणी आभार मानतो की सर्वांनी या पालखीच्या सोहळ्यामध्ये काही ना काही आपलं योगदान दिलंय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आभार मानतो. धन्यवाद.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी. c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.